नमस्कार, Alka Recipe तुमचं मनापासून स्वागत आहे. आज बनवते मी टमाटरची चटणी. त्यासाठी मी टमाटर आणि कांदे कापून घेतलेत आणि लसूण आणि मिरची मिक्सरमध्ये बारीक करून घेते. इकडं कढई गरम करायला ठेवलेली, त्यात तेल टाकून गरम झालेले, मग त्याच्यामध्ये मी कांदा टाकून लाल करून घेते. हा बघा, कांदा आपला थोडा लाल झालेला आहे. मग त्याच्यामध्ये मी टमाटर बारीक कापून घेतलेले ते त्याच्यामध्ये टाकून घेते आणि मिरची आणि लसूण बारीक करून घेतला मिक्सरमध्ये, ते टाकून घेते. मीठ चवीप्रमाणे आणि थोडी हळद. आता मिक्स करून घेते. त्याचं पाणी आटूसर आपल्याला आटून द्यायची चटणी. आपली चटणी तयार होत आलेली आहे. मग त्याच्यामध्ये मी हिरवी कोथिंबीर बारीक चिरून त्याच्यामध्ये टाकते. आपली टमाटरची चटणी तयार झालेली आहे. रेसिपी आवडली असेल तर कमेंट, लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. असेच माझे व्हिडिओ पाहत राहा.